अनिल देशमुखांचा विषय पण तुम्ही संसदेच्या सभागृहात उचलणार आहात का? काही वेगळी मागणी?
मी हळूहळू हा विषय नाही, याच्यावरती माझं अजून थोडं आमचं संशोधन आणि उत्खनन चालू आहे. गृहमंत्री फडणवीस यांनी किती लोकांना अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था खास प्रदान केलेली आहे, हे कोण आहेत तुमचे, यांच्या जीवाला कोणापासून धोका आहे, हे जरा एकदा आम्हाला पाहावं लागेल ना, पाहावं लागेल एकदा. मी जे वारंवार म्हणतो, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक आहेत. माझं त्यांचं व्यक्तिगत वाद नाही. ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी महाराष्ट्रात केलं आहे, महाराष्ट्र कलंकित केला, महाराष्ट्रामध्ये विषाचा प्रवाह निर्माण केला, हे राज्य त्यांना माफ करणार नाही. इतिहासामध्ये त्यांची नोंद खलनायक, कळीचा नारद म्हणूनच होईल. त्यांनी या राज्याचं भलं करण्याची संधी त्यांना ईश्वरानं दिली होती, पण त्यांना ती पुढे नेता आलं नाही ते कार्य. आणि आज ते दुर्दैवानं या राज्यातल्या जनतेत अत्यंत तिरस्करणीय व्यक्ती म्हणून आज जर कोणतं नाव असेल या महाराष्ट्रात तर देवेंद्र फडणवीस. त्यांनी पदाचा, सत्तेचा, त्यांच्या हातातल्या यंत्रणेचा पूर्णपणे गैरवापर ही लोकशाही खतम करण्यासाठी, आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी, छळण्यासाठी केलेला आहे.